हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Spleen. स्प्लीनचा मराठीत अर्थ पाणथरी, प्लीहा, रक्ताच्या गुणाचे किंवा शुद्धतेचे नियंत्रण करणारे जठराजवळचे एक लहान इंद्रिय, चिडखोरपणा व असंतुष्टता, राग, खिन्नता किंवा निरुत्साह होत आहे. स्प्लीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The spleen is an abdominal organ involved in the production and removal of blood cells. दुसरा वाक्य आहे, She vented her spleen on him. तिसरा वाक्य आहे, Symptoms of the disease include an enlarged spleen or liver. चौथा वाक्य आहे, The meeting gave us a chance to vent our spleen.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.